नमस्कार, मी priyapatil WeRmore Solutions मध्ये तुमचं स्वागत करते. WeRmore Solutions ही कंपनी इंडियाज लिडिंग कंपनी आहे. ही 4 जुलै 2019 ला लॉन्च झालेली आहे. हिचं मेन हेड ऑफिस ठाणे, मुंबई इथे आहे आणि रिजनल ऑफिस नाशिक इथे आहे. आपल्या कंपनीचे रिस्पेक्टेड फाउंडर श्री विकास गोपाल सर आणि प्रिया कड मॅम आहेत. विकास गोपाल सरांना महाराष्ट्राचा पॅडमॅन हा महत्वपूर्ण अवॉर्ड भेटलेला आहे. तसेच आपल्या कंपनीला अजूनही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. आपल्या कंपनीचं जे लिडिंग प्रोडक्ट आहे ते आहे मासिक पाळीमध्ये हायजीन मेंटेन करणारं. हे product India's first anti cancer napkin आहे. FIR टेक्नॉलॉजीने बनलेलं आहे आणि याचं नाव आहे प्रोविंग. प्रोविंग काय करतं, आपल्याला मासिक पाळीमध्ये जे प्रॉब्लेम्स होतात जसं की इचिंग, रॅशेस, पोटात दुखणे, घाण वास येणे आणि जळजळ होणे आणि अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रॉब्लेम्स पासून दूर ठेवण्यास मदत करतं. हे पूर्णपणे हायजीन मेंटेन करतं. हायजीन मेंटेन करण्यासाठी याच्यामध्ये काय कंटेंट्स यूज केलेले ते आपण बघूया. याच्यामध्ये जे कंटेंट आहेत ते आहे सर्जिकल कॉटन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह अनायन चिप आहे. ही निगेटिव्ह अनायन चिप आपल्या युट्रसला पुरेसा ऑक्सिजन प्रोव्हाइड करते, त्याच्यामुळे युट्रस हेल्दी होते. आणि याच्यामध्ये असलेली सोडियम पॉलीॲक्रेलिक जेली बॅक्टेरियाजला किल करण्याचं म्हणजेच मारण्याचं काम करते. त्याच्यामुळे अजून परत बॅक्टेरियाज आतमध्ये एंटर करत नाहीत आणि इन्फेक्शन वाढत नाही. त्याच्यामुळे जे ऑलरेडी इन्फेक्शन आहे ते बाहेर फेकलं जातं आणि इन्फेक्शन अजून वाढण्यापासून किंवा इन्फेक्शन होण्यापासून आपण वाचतो, जेणेकरून याचाच पुढे फायदा आपल्याला कॅन्सर पासून मुक्त राहण्यास होतो. तर हे FIR टेक्नॉलॉजीने बनलेलं पूर्णपणे कॉटन बेस असलेलं आणि एन्व्हायरमेंटला सेव्ह करणारं, कारण हे विदिन 8 डेज मध्ये डिस्पोज होतं. तर हे असं पॅड आपण आपल्यासाठी आणि आपल्या जीवासाठी वापरणं तर गरजेचं आहे, सोबत हे एन्व्हायरमेंटला पण सेव्ह करतंय. पण मासिक पाळीतच आपल्याला पॅड्स वापरावे लागतात असं काही नाहीये. मासिक पाळी व्यतिरिक्त सुद्धा महिलांना भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्रास होतात, जसं की व्हाईट डिस्चार्ज होणे, व्हाईट डिस्चार्जमुळे येणारा घाण वास किंवा खोकल्या शिंकल्यानंतर युरिन ड्रॉप्स होणे. तर हे युरिन ड्रॉप्समुळे पण आपल्याला घाण वास येतो किंवा पब्लिकमध्ये जाण्यासाठी आपण अनकम्फर्टेबल असतो. त्यासाठी आपल्या कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते आहे प्रो लायनर. हे आपण डेली यूज करू शकतो. याच्या युजेसमुळे आपले हार्मोन बॅलन्स राहतात, व्हाईट डिस्चार्जचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो आणि शिंकल्या खोकल्यानंतर जो युरिन ड्रॉपचा प्रॉब्लेम होतो तोही हळूहळू क्लिअर व्हायला चालू होतो. एवढं हे इफेक्टिव्ह आहे. तर आजच मार्केटमधले प्लास्टिक पॅड आणि कॅन्सर क्रिएट करणारे पॅड वापरण्यापासून दूर राहा, एन्व्हायरमेंटला सेव्ह करा आणि आपल्या प्रोव्हिंगला स्विच करा आणि तुमची लाईफ सेव्ह करा. आपल्या प्रोव्हिंगचे मंथली 12 लाख पेक्षा जास्त युजर्स आहेत आणि आपल्याकडे अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट्स आहेत. हे न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट्स कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ते आपण बघूया. ऑल इन वन हे प्रत्येक ऑल इन वन म्हणजेच की तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन देणार आहे. हे तुमचं बॉडी डिटॉक्स करतं, स्किन रिजनेट करतं, सेल्स न्यू बनण्यासाठी हेल्प करतं. त्याचबरोबर आहे मेन सोल्युशन. मेन सोल्युशन तुम्हाला स्ट्रेस कमी करण्यासाठी, हार्मोन बॅलन्स ठेवण्यासाठी आणि एनर्जी, तुमच्यामध्ये एनर्जी ठेवण्यासाठी फार उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे फिमेल चॉईस सुद्धा काम करतं. फिमेल चॉईस देखील युट्रस हेल्दी बनवण्यासाठी, ओव्हरीज हेल्दी बनवण्यासाठी, रिप्रोडक्टिव्ह सिस्टम रेग्युलेट करण्यासाठी किंवा युट्रसमध्ये असलेलं इन्फेक्शन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर तुमचे हार्मोन बॅलन्स करतं आणि तुमच्या सेल्स, स्किन, हेअर्सला प्रोटेक्ट करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर आहे झिरो फिट. झिरो फिट आज एकदम अत्यंत महत्वाचं प्रोडक्ट सगळ्यांसाठी बनलेलं आहे, कारण आज आपण बघतो की सगळ्याच ठिकाणी ओव्हरवेट असलेली लोक आपल्याला दिसतात. तर सगळ्यात जास्त सेल होणारं आपलं झिरो फिट प्रोडक्ट आहे. हे इझिली तुम्हाला वेट कमी करण्यास मदत करतं. बेरी प्लस जे आहे याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या अनेक प्रकारच्या बेरीज ऍड केलेल्या आहेत ज्या आपण कधी खाऊही शकत नाही, जसं ब्ल्यूबेरी अँड ऑल. तर ह्या बेरीज आपल्याला हेल्थ चांगली ठेवण्यासाठी हेल्प करतं, म्हणजे हेही सेल्स रिजनेट करण्यास मदत करतं, अँटीऑक्सिडंट आहे, बॉडी डिटॉक्स करतं, स्किन तुमची हेल्दी बनवतं, स्किन टोन सुधारण्यास मदत होतो. ऑल टोटल आहे नेक्स्ट प्रोडक्ट आपलं. ऑल टोटल हे सर्व जे एज्ड आहेत किंवा यंग लोक आहेत, आज आपण बघतो की धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच लोकांना सांधेवाताचा, बॉडी पेनचा त्रास होतो. आपण आज उन्हामध्ये जाऊ शकत नाही, सनरेज घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे सर्वांनाच बॉडी पेनचा प्रॉब्लेम असतो. तर बॉडी पेन दूर ठेवण्यासाठी, संधिवात दूर करण्यासाठी ऑल टोटल हे प्रोडक्ट अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोडक्ट आहे कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल हे प्रोडक्ट आपण ज्यांना बीपीचा किंवा ब्लड सर्क्युलेशनचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांना सजेस्ट करू शकतो. नेक्स्ट प्रोडक्ट आहे पायलोहिल. पायलोहिल जे आहे हे एवढं क्रांतिकारी प्रोडक्ट आहे की ऑपरेशन करण्यासाठी जाणाऱ्या व्यक्तीला सुद्धा हे हील करतं. म्हणजे ज्या लोकांना खूप जास्त पाईल्सचा त्रास आहे, फोडी आलेल्या आहेत, पस येत आहे, ब्लडिंग होत आहे, त्या लोकांना जर तुम्ही हे सजेस्ट केलं तर विदिन 10 to 15 days मध्ये त्यांना रिझल्ट दिसायला चालू होतात आणि ऑपरेशन देखील ह्या प्रोडक्ट्समुळे भरपूर लोकांचे कॅन्सल झालेले आहेत. आणि सगळ्यात छान आणि सगळी लोक यूज करू शकतात असं प्रोडक्ट आहे हेल्थ फोर्स. हेल्थ फोर्स एक मल्टीव्हिटॅमिन आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये वेगळे वेगळे जे कंटेंट्स यूज केलेले आहेत ते कंटेंट्स तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन, तुमच्या शरीराला जी डेली मल्टीव्हिटॅमिनची रिक्वायरमेंट आहे ते पूर्ण करण्यासाठी हेल्प करतं आणि तुमची एनर्जी, तुमचा उत्साह, तुमचा जो डेली काम करण्याचा जो पहिल्यासारखा जो प्रभाव होता तो परत आणण्यास तुम्हाला हेल्प करतं. त्यानंतर liver care. Actually liver care जी आहे ती 30+ सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, कारण आज आपण बघतो की प्रत्येक व्यक्ती जंक फूड हा घेतोच. जंक फूड खाल्ल्यामुळे आपल्या लिव्हरला खूप प्रॉब्लेम्स होतात किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण मेडिसिन्स घेत असतो, त्याच्यामुळे लिव्हर डॅमेज होतो आणि ते आपल्याला कळत सुद्धा नाही. त्याच्यामुळे आपल्याला स्किनवरती सुद्धा प्रभाव त्याचा दिसतो. तर तुमची स्किन हेल्दी बनवण्यासाठी, डायजेस्टिव्ह सिस्टम हेल्दी बनवण्यासाठी आणि हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी लिव्हर केअर तुम्ही घ्यायलाच पाहिजे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे कॅल्युकेअर. कॅल्युकेअर आज आपण बघतो की बऱ्याच लोकांना म्हणजे अगदी छोट्या मुलांना सुद्धा आजकाल किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होतोय आणि तो किडनी स्टोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, ऑपरेशन टाळण्यासाठी, इझिली तुमचा स्टोन युरिन थ्रू बाहेर पडण्यासाठी तुम्ही कॅल्युक्युअर यूज करू शकता. कॅल्युक्युअर यूज केल्यामुळे तुमचा स्टोन क्रश होऊन बाहेर फेकला जातो आणि तुमची याच्यामुळे किडनी जी आहे ती हेल्दी होते, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन कमी होतात आणि हे एकदम अतिशय चांगलं इझिली तुमचं स्टोन बाहेर काढण्यासाठी हेल्प करणारं प्रोडक्ट आहे. नंतर आहे मेन प्रोकेअर स्प्रे. ज्यांना इन्फेक्शनचा त्रास होतो, फंगल इन्फेक्शन आहे किंवा इचिंग आहे, रॅश होतं किंवा उन्हाळ्यामुळे जळजळ आग होते, त्यांच्यासाठी मेनसाठी हे स्प्रे आहे. ऑल टोटल ऑइलच्या लोकांना सांधेवाताचा किंवा बॉडी पेनचा प्रॉब्लेम आहे, पर्टिक्युलर एका ठिकाणी पेन होत राहतं, त्या लोकांसाठी हे ऑइल क्रांतिकारी ठरेल. हे दिवसातून दोनदा अप्लाय केल्यानंतर तुमचं पेन पूर्णपणे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. नेक्स्ट प्रोडक्ट तुम्हाला येलो कलरचं जे जेल दिसत आहे ते आहे नॅनो सेल्युलाइट जेल. ह्या नॅनो सेल्युलाइट जेलमुळे पर्टिक्युलर एरियातली म्हणजे जसं की पोटाची चरबी आहे, दंडाची चरबी आहे किंवा थाईची चरबी आहे, ते कमी करण्यास तुम्हाला हेल्प होते. याने तुम्ही जर मालिश केली तर इझिली तुमचं वेट लॉस होणार आहे, तेही इंचेसमध्ये. नेक्स्ट प्रोडक्ट आहे ब्युटी प्रोडक्टमध्ये येत आहे, ते आहे aloe vera gel. Aloe vera जेलमुळे तुमची स्किन टोन सुधारतो. तुम्हाला पिंपल्सचा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पिगमेंटेशनचा जर प्रॉब्लेम असेल तर तो हळूहळू ह्या जेलमुळे क्लिअर व्हायला चालू होतो. आणि अजून नेक्स्ट जे प्रोडक्ट्स दिसत आहेत तुम्हाला ते फिमेल प्रोकेअर स्प्रे आहेत. याने जसं की मेन प्रोकेअर स्प्रेमुळे तुम्हाला हेल्प होते, तसंच फिमेललाही इचिंग, रॅशेस, आग होणे, उन्हाळ्यामुळे बऱ्याच महिलांना जळजळ होणे किंवा पिंपल येणे असे त्रास होतात, तर हे फंगल इन्फेक्शन आणि हे प्रॉब्लेम्स क्लिअर करण्यासाठी हेल्प करतं. तर हे आपले असे न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट्स आहेत.
आता कंपनीचा प्लॅन आणि कंपनीचं प्रोडक्ट व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुम्ही लगेच मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि जो माझा नंबर आहे तो आहे 8286666055. हे कंपनीचं बँक डिटेल्स आहेत. तुम्हाला याच्यावरतीच पेमेंट करून मला स्क्रीनशॉट शेअर करायचा असतो आणि तुमचं कंपनीमध्ये ID बनवला जातो, ज्याने तुम्ही कंपनीचे परमनंट कस्टमर आणि डिस्ट्रीब्युटर बनू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही लगेच मला कॉल करा खालील दिलेल्या नंबरवरती 8286666055. माझं नाव आहे प्रिया पाटील. लवकर संपर्क साधा आणि तुमचे स्वप्न.